नमस्कार मित्रांनो मित्रांनो लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठी अपडेट. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी निवडणुकीपूर्वी घोषणा केली होती की आमचे महायुतीचे सरकार आल्यास आम्ही लाडक्या बहिणींना दीड हजाराऐवजी दर महिन्याला एकवीसशे रुपये देऊ. तेव्हा आता लाडक्या बहिणींनी पुन्हा महायुतीलाच कौल दिल्यानंतर खरंच महिन्याला एकवीसशे रुपये मिळणार का? तर या संदर्भातच एक मोठी अपडेट आली आहे. लवकरच महिलांना दीड हजाराऐवजी एकवीसशे रुपये दिले जाणार आहेत. सरकारने निवडणुकीपूर्वीच या नोव्हेंबर महिन्याचे पैसे लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा केले आहेत आणि पुढील महिन्याचे पैसे म्हणजेच डिसेंबर महिन्याचे पैसे लवकरच दिले जाणार आहेत. उद्या महायुतीचे नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर पहिलाच निर्णय महिलांसाठी घेतला जाण्याची दाट शक्यता आहे. म्हणजेच महिलांना लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता दिला जाण्याची शक्यता आहे. तेव्हा एक डिसेंबर ते पाच डिसेंबर दरम्यान लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता लाडक्या बहिणींना दिला जाऊ शकतो आणि राज्यातील सर्व लाडकी बहीण योजनेच्या महिलांसाठी ही मोठी आनंदाची बातमी आहे. या योजनेसंबंधित तुमचे इतर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये अवश्य विचारा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.